फक्त एक मेसेज, मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली फाईल, एका क्षणात मोबाईल हॅक आणि पाहता पाहता आपल्या बँक खात्यातून लाखो रुपये गायब. मी वैभव पवार आणि आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. आजच्या या विशेष बातमीच्या माध्यमातून आपण एक जनजागृतीपर बातमी तयार करत आहोत आपल्या प्रेक्षकांसाठी. ती झालेली आहे सोशल मीडिया, व्हॉट्सअप यांच्या माध्यमातून आपले काही क्षणात बँक खातं रिकामं होऊन आर्थिक नुकसान, आर्थिक फसवणूक झाल्याचा प्रकार हा देवळा तालुक्यातील दोन शेतकऱ्यांच्या बाबतीत घडलेला आहे. एका शेतकऱ्याच्या खात्यातून जवळपास 3,77,800 रुपये आणि दुसऱ्या शेतकऱ्याच्या खात्यातून 1,15,000 रुपये असे जवळपास 4,92,000 रुपये या दोन शेतकऱ्याच्या खात्यातून काही क्षणामध्ये त्या खात्यातून गायब झाल्याचे, त्या खात्यातून डेबिट झाल्याचा प्रकार सायबर गुन्हेगारांकडून करण्यात आलेला आहे. नेमका हा प्रकार कसा झाला, या शेतकऱ्यांच्या खात्यामधून पैसे कसे कपात झाले, आपण या बातमीच्या माध्यमातून बघणार आहोत. आपल्यासोबत दोन्ही शेतकरी आहेत, आपण त्या दोन्ही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमका हा प्रकार कसा घडला, त्यांच्या खात्यामधून हे पैसे परस्पर वर्ग कसे झाले आणि ती जी APK file आहे ती फाईल डाउनलोड कशी झाली, एका अनोळखी क्रमांकावरून ती फाईल शेतकऱ्यांना आली, शेतकऱ्यांना वाटलं काही कामाचं आहे म्हणून त्यांनी ती फाईल डाउनलोड केली आणि पूर्ण ॲक्सेस संबंधित भामट्यांनी घेतला आणि पूर्ण खातं लाखो रुपये या ठिकाणी त्यांनी या खात्यातून उकळल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. आपल्यासोबत देवळा तालुक्यातील मेशी येथील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं त्यांच्या खात्यातील किती पैसे कपात झालेले आहेत, त्यांचं नाव आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. काय नाव दादा तुमचं?
बोरसे सुरेश कारभारे.
कुठले?
राहणार मेशी, तालुका देवळा.
काय नेमकं तुमच्या खात्यातून पैसे या ठिकाणाहून कपात झालेले आहेत, गायब झालेले आहेत, तुमची फसवणूक झालेली आहे, तुम्ही तक्रार दिलेली आहे, काय प्रकार आहे?
हा जो प्रकार आहे तो व्हॉट्सअपद्वारे एक लिंक आलेली आहे, APK फाईलची लिंक आलेली आहे. त्या लिंकला ओपन केलं, आम्हाला त्यांनी KYC म्हणजे क्रेडिट कार्ड व्हेरिफिकेशन म्हणून सांगितलेले आहे. क्रेडिट कार्ड व्हेरिफिकेशन करण्यात आम्हाला कॅन्सलसाठी अर्ज केला, आम्हाला लागत नाही, ती कॅन्सल करायची.
नेमकं आपल्या प्रेक्षकांना किंवा जे आपली बातमी बघणार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचं, तुम्हाला नेमकं मेसेज कसा आला होता, कुठल्या क्रमांकावरून मेसेज आलेला होता, आपण ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेणार आहोत.
माझे सहकारी सोपान दादांना मी विनंती करेल, हा जो क्रमांक दिसतोय 9088284796 या अनोळखी क्रमांकावरून या ठिकाणी एक लोगो वापरण्यात आलेला आहे बँकेचा आणि त्यांना या ठिकाणी जर बघितलं एक दोन वेळा APK file या ठिकाणी व्हॉट्सअपला आलेले आहेत. त्यांना काय सांगण्यात आलं होतं? तुम्हाला फोन आलेला होता काही?
हो, आम्हाला फोन आल्यावर त्यांनी असं विचारलं की तुमचं क्रेडिट कार्ड आलेलं आहे, जर लागत असेल तर ते ॲप डाउनलोड करा, लागत नसेल तरी डाउनलोड करा. मग आम्ही कॅन्सलिंगसाठी डाउनलोड केलं आहे. जर कॅन्सल नाही केलं तर त्यांनी 7,320 रुपये कमी होतील, कर्ज वाया जातील असं म्हटले. त्याच्यामुळे डाउनलोड होताच आमचे पैसे काही वेळातच गेले.
म्हणजे तुम्हाला संबंधित भामट्यांकडून फोन आला, क्रेडिट कार्ड आलेला आहे किंवा तुम्हाला कॅन्सल करायचं आहे, त्यासाठी काही चार्जेस लागतील आणि हे व्हॉट्सअपला आपण बघू शकतो, पुन्हा एकदा झूम करू शकतो, ह्या क्रमांकावरून हा एक संदेश या ठिकाणी दिसतोय, BOM credit card cancellation.
हो.
ही APK file आहे. म्हणजे ही APK file जेव्हा आपण डाउनलोड करतो, तसंच तुम्ही ही फाईल डाउनलोड केल्यानंतर काय झालं?
डाउनलोड केल्यानंतर आपला जेवढा डाटा होता ते त्यांच्याकडे गेला आहे.
हां,
त्यांनी जे माझं नाव विचारलं.
तुम्ही ही फाईल किती वाजता डाउनलोड केली?
ती साधारणतः 8:15 वाजता.
8:15ला रात्री.
हो.
मग तदनंतर काय झालं?
त्याच्यानंतर काय नाही, बरं थोड्या वेळात मग व्हॉइस कॉल आला आहे त्यांचा, बोलतच होतो तेवढ्यात त्यांनी कट केला फोन.
हां हां हां.
थोड्या वेळात कट झाला आहे. नंतर 10 वाजून 8 मिनिटांनी पैसे डेबिट व्हायला सुरुवात झाली.
पहिले किती पैसे डेबिट झाले?
पहिले 3 लाख रुपये, नंतर 77,800 रुपये
हां, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये एकूण 3,77,000 रुपये होते.
होते.
कुठल्या बँकेत खातं?
बँक ऑफ महाराष्ट्रात लोणेर शाखा.
बँक ऑफ लोणेर शाखेत. आपण बघू शकतो ह्या मेशी येथील शेतकरी आहेत, यांच्या खात्यामध्ये जवळपास 3,77,800 रुपये या खात्यामध्ये त्यांनी बचत केलेली होती. काय नेमकं एवढी मोठी रक्कम तुम्ही आपल्या खात्यामध्ये ठेवलेली होती काय?
खात्यात पैसे ठेवण्याचं कारण असं की वडिलांचा दवाखाना आणि बाकी शिक्षणासाठी आपण उपयोगी येतील म्हणून. त्यांना वेळोवेळी लागणारा पैसा आपण बँकेत जाऊन घेण्यापेक्षा आपण फोनपेने करत गेलो, ते आपल्याला सोयीनुसार होतील म्हणून.
एवढी मोठी रक्कम बँक खात्यामध्ये होती आणि भामट्यांनी याचाच फायदा घेतला. मोबाईलवर एका अनोळखी क्रमांकावरून त्यांना व्हॉट्सअपद्वारे संदेश पाठवला, तुम्हाला क्रेडिट कार्ड आलं आहे, ते क्रेडिट कार्ड तुम्हाला घ्यायचं नसेल तर ते कॅन्सल करायचं आहे, तर ही फाईल त्याला नाव दिलं आहे BOM, म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. जसं की खरोखर बँकेनेच हा संदेश पाठवला आहे असं ते भासवण्यात आलं आणि त्यांनी ती APK file जेव्हा डाउनलोड केले आणि तदनंतर पूर्ण मोबाईलचा ताबा या हॅकर्सने घेतला आणि हॅकर मोबाईलने हॅक झाल्यानंतर त्या तुम्हाला OTP वगैरे येत होते का मग?
OTP येत होते, पण आम्ही OTP, आधार, बाकी डॉक्युमेंट नाही दिले आम्ही त्यांना.
मग पैसे कसे कपात झाले मग OTP?
फक्त नाव आले, त्यांनी OTP त्यांना दिसत असल्यामुळे ते त्यांनी त्यांनी ते करून घेतले.
हा महत्त्वाचा विषय आहे. फाईल डाउनलोड झाल्यानंतर आपण ज्या प्लेस्टोरवरून ॲप डाउनलोड करत असतो किंवा इतर ज्या APK file असतात, आता ही APK file download केल्यानंतर आपण आपला ज्या ॲक्सेस देत असतो, ज्या फाईल अलो करत असतो, कॉन्टॅक्ट असेल, गॅलरी असेल, इतर, हे अलो केल्यामुळे संपूर्ण मोबाईलचा ताबा संबंधित हॅकर्सने घेतला आणि बँकेचे जे काही OTP येत होते ते OTP त्यांना त्या ठिकाणी प्राप्त झाले आणि बघता बघता सुरुवातीला किती पैसे गेले?
सुरुवातीला 3 लाख रुपये, 77,800 16 तारखेला.
3 लाख. तर नंतर किती तारखेला हा प्रकार झाला? 16 तारखेला. 16 तारखेला रात्रीच्या वेळी हा यांनी सहज दिवसभर काम करून, शेतातून काम करून थकलेले असतात आणि सायंकाळच्या वेळी मोबाईल बघताना हा जवळपास प्रकार झालेला आहे. शेतकरी बांधव आहेत, शेतीमालाला भाव मिळत नाही, अवकाळीचा फटका असेल, बेमोसमी पाऊस असेल, नाहीतर दुष्काळ असेल, विविध आसमानी सुलतानी संकटांचा सामना बळीराजा करत असतो आणि कुठेतरी आपल्या उदरनिर्वाहासाठी, कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी, मुलांचे शैक्षणिक असेल किंवा जसं सांगितलं वडिलांच्या आजारपणासाठी हे संपूर्ण पैसे बचत केले होते आणि ते नियमित गरजा भागवण्यासाठी त्याचा उपयोग करणार होते. मात्र या हॅकर्सने, भामट्यांनी पूर्ण खातं त्यांचं काही क्षणात खाली करून टाकलेलं आहे. आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांच्या खात्यातून देखील जवळपास 1,15,000 रुपये बघता बघता काही क्षणामध्ये हॅक झालेत. नेमकं त्यांच्या बाबतीत कसा प्रकार घडला आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव तुमचं?
हेमंत हेमंत पोपट शिंदे, राहणार वरवंडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
काय काय झालं होतं? तुमच्या खात्यातून पैसे कपात झाल्याचे तुम्ही सायबर पोलिसांकडे तक्रार दिलेली आहे. कसा प्रकार घडला काय सांगा?
त्याच्यात काय झालं, व्हॉट्सअपला आपल्याला एक RTO police नाही, RTO traffic police म्हणून एक कॉन्टॅक्टने आपल्याला एक चलन आलं, RTO चलनसारखं.
आपण बघू शकतो या दादांना देखील एका अनोळखी क्रमांकावरून संदेश प्राप्त झालेला आहे आणि या संदेशामध्ये जर आपण बघितलं तर RTO traffic police व्हॉट्सअपला हे नाव दिलेलं आहे आणि त्यामध्ये RTO चलन 500.APK ही APK file या ठिकाणी त्यांनी त्यांच्या मोबाईलला पाठवले हॅकर्सने. मग काय झालं, तुम्ही मोबाईलला ही फाईल आल्यानंतर काय केलं?
सर, पहिल्यांदा तर म्हणजे मग मी बघितलं, मला काय वाटलं, म्हटलं आपण आपले आमचं ट्रॅक्टर वगैरेचं थोडंसं काम बाकी होतं ना, म्हणजे डॉक्युमेंटचं काम बाकी होतं. तर वरती RTO traffic police, म्हणजे मग मला काय वाटलं की RTO ऑफिसरांनी किंवा मग त्या पोलिसांनीच आपल्याला ही फाईल टाकलेली असेल की RTO ऑफिसद्वारे की आपल्या डॉक्युमेंटचं काही व्हेरिफिकेशन वगैरे काहीतरी असेल. त्या संदर्भात मग मी काय केलं, मला वाटलं मग आपण करून बघू, जर चलन म्हणताय तर 500 रुपये चलन भरायला सांगताय तर आपण 500 रुपये चलन भरून देऊ. तर मग आपण मग ते फक्त नॉर्मली क्लिक केलं. नॉर्मली क्लिक केलं तर ते लगेच त्याचं त्याचं डाउनलोड चालू होऊन गेलं, फास्टमध्ये डाउनलोड चालू होऊन गेलं. ते डाउनलोड चालू झालं, त्याच्यानंतर मला थोडीशी शंका आली की थोडंसं हे थोडंसं फ्रॉडी वाटतं आहे बा असं. पण मी त्याच सेकंदात ती फाईल लगेच डिलेट मारली मोबाईलमधून. डिलेट मारल्यानंतरसुद्धा ती मोबाईलमध्ये जसं ती काय म्हणतो आपण याच्यामध्ये चालतच होती तशी तशी. तर मग ती अनइन्स्टॉल पण केली तरीसुद्धा ते मोबाईलचा हे म्हणजे सुमारे मला सकाळी हो, मोबाईल हॅक झाला आहे, पूर्ण मोबाईल हॅक झाला.
मोबाईल हॅक झाला होता? हां,
त्याच्यानंतर मग नॉर्मली मला एक मॅसेज आला की तुमचं नेट बँकिंग वगैरे तुम्ही चालू करताय बा असं तसा मॅसेज आला. तर मग मी सर टेक्स्ट मॅसेज, हो बरोबर, बँकेकडून, महाराष्ट्र बँकेकडनं आला.
टेक्स्ट मेसेज आला बँकेकडून आला.
तर मग मी तरी मला थोडं शंका आली, तर मग मी काय केलं, मोबाईल बघून घेतला, OTP वगैरे तर मी तर काही त्यांना दिलेला नाही आहे. तर ते मी लगेच इकडे जो OTP यायचा की जो मेसेज यायचा तो लगेच फोन स्टोरेजमधून डिलीट मारायचो मी. डिलीट मारायचो तर मग थोडंसं काही वेळात मग मला ती शंका झाली होती की बुवा मोबाईल 100% हॅक झाला. त्याच्यानंतर मी महाराष्ट्र बँकेला थोडंफार कॉल केला की साहेब असा असा प्रॉब्लेम येतो आहे तर काय. मग ते बोलले की अरे म्हणे आपले याचं थोडंसं काय म्हणतात त्याला फ्रॉडी वगैरे मॅसेज असतात म्हणे, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. बँकेतून मला सांगितलं की दुर्लक्ष करायचं असं. मग त्याच्यानंतर मला डायरेक्ट असं मेसेज आला की तुमच्या अकाउंटचं नेट बँकिंग चालू करण्यात आलेलं आहे, नेट बँकिंग सक्सेसफुली असा मेसेज आला. तर मग मी एकदम घाबरून गेलो की बाबा आता आपलं तरी नेट बँकिंग चालू होऊन गेलं तर काय करायचं बा असं. मग मी नॉर्मली आता प्रत्येक माणूस काय करणार आहे की मोबाईल स्विच ऑफ करणार आहे किंवा सिम कार्ड काढून ठेवणार आहे. तर मी तसंच फक्त मोबाईल फ्लाईट मोड करून ठेवला. त्याच्यानंतर मी फक्त जेवायला गेलो, फक्त 15 मिनटं जेवण केलं आणि तेवढ्यात फ्लाईट मोड ओपन करतो तर डायरेक्ट मला 1 लाख रुपयेचं डेबिट म्हणजे मेसेज पडला डायरेक्ट.
मेसेज आला आहे का डेबिटचा?
हो, डेबिटचा मेसेज आला सुरुवातीला डायरेक्ट 1 लाख रुपये. त्याच्यानंतर लगेच काही सेकंदात 15,000 रुपये डेबिट झाले.
आपण बघू शकतो या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्राकडून यांना 1 लाख रुपये डेबिट झाल्याचा देखील मेसेज आलेला आहे. IMPSद्वारे हे पैसे डेबिट झाल्याचं समजतं आहे. म्हणजे जर अशा पद्धतीने हा जो प्रकार आहे, APK file download होते, आपला मोबाईल हॅक होतो आणि पाहता पाहता आपलं खातं काही क्षणार्धात रिकामं होतं. गंभीर असा प्रकार आहे. हॅकर्सकडून अनेकांना गंडा घातला जातो आहे, त्याकडे आपण देखील लक्ष देणं गरजेचं आहे. काय नेमकं तुमचं कुठल्या शाखेत खातं आहे, काय
माझं भोर बँक म्हणजे माझं खातं नाही, माझ्या पप्पांचं खातं आहे.
काय नाव पप्पांचं?
पोपट रामदास शिंदे, राहणार वरवंडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
हां हां.
तर सुरुवातीला मला एक मेसेज आला की तुमच्या अकाउंटला 1 रुपया क्रेडिट केलेला आहे. तो पण मेसेज तुम्ही बघू शकतात सर.
तो मेसेज टेक्स्ट आला आहे का फोनपेला?
नाही नाही, फोन याला आला आहे डायरेक्ट गुगल पेला अकाउंट आहे ना, त्या गुगल पेला डायरेक्ट मेसेज आला आहे की तुमच्या अकाउंटला 1 रुपया क्रेडिट केलेला आहे.
हां हां.
तर त्याच संदर्भात म्हणजे तेव्हाच मला समजलं की काहीतरी हे चालूच आहे बा असं. त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट मोबाईल बंद करून ठेवला.
मोबाईल बंद केला, APK file download झाली, तर नंतर लक्षात आलं की आपला कुठेतरी मोबाईल हॅक होतो आहे. त्यांनी तात्काळ मोबाईल बंद केला. तुम्ही जेव्हा APK file download केले त्यानंतर किती वेळाने तुमचे खाते रिकामे झाले, किती वेळाने तुमचे पैसे हे वर्ग झाल्याचं तुम्हाला समजलं?
15 ते 20 मिनिटात सगळा केस खलास. 15 ते हो.
15 ते 20 मिनिटात तुम्हाला काही न कळण्याच्या आत किंवा काही न करण्याच्या आत तुमचे पैसे खात्यातून वर्ग झाले.
न करण्याच्या खात्यातून वर्ग झाले.
ते तुम्ही सायबर क्राईमकडे तक्रार केली, काय स्टेटमेंट वगैरे आलं आहे का?
हो
कुठल्या खात्यात हे पैसे वर्ग झालेत, कुठलं ती व्यक्ती आहे?
हो हो, सगळं सगळं आलेलं आहे सर ते
आपण जर बघितलं तर हे एक कंप्लेंट डिटेल्स आहे, हे बघू शकतो.
सायबर क्राईमची.
IMPSद्वारे एका वेळेस 16 तारखेला 15,000 आणि त्याच काही अंतराने 1 लाख रुपये हे बँक ऑफ महाराष्ट्रमधून सेंट्रल बँक ऑफ इंडिया या खात्यामध्ये, या बँकेमध्ये हे वर्ग झाल्याचे दिसत आहे. ही बँक नेमकं कुठली शाखा आहे हे देखील आपण बघणार आहोत. हे बघू शकतो आपण, सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट नंबर 5784856993 या खात्यामध्ये हे पैसे वर्ग झालेत. कुठली बँक आहे नेमकी?
सर, ही बँक आपली छत्तीसगड झारखंडची आहे सर. त्याच्यामध्ये चैबासा असं एक गाव आहे. त्या चैबासा गावात ते तिथलं ती नोंद येऊ राहिली, दिसू राहिली ती. हे बघा.
तर आपल्याकडे हे जे डिटेल्स मिळालेले आहे यामध्ये जर बघितलं तर झारखंड राज्यातील चाईबासा या ठिकाणची ही सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे आणि संबंधित जो खातेधारक आहे त्याचं नाव आहे मिस्टर अजय कुमार कारवा. यांच्या खात्यामध्ये ही रक्कम यांच्या खात्यातून डेबिट झाले आणि त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट झाले. तुम्ही सायबर क्राईमकडे तक्रार केली आणि त्यानंतर तुम्हाला हे सगळं स्टेटमेंट मिळवलं.
हो हो.
मग त्या खात्यामध्ये जेव्हा स्टेटमेंट तुम्ही काढलं तर त्या खात्यामध्ये ही रक्कम दिसते आहे का, शिल्लक आहे का?
नाही, रक्कम वगैरे काहीच नाही, झिरो बॅलन्स दिसते त्याचा तिथला.
म्हणजे तुमच्या खात्यामधून त्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, आता त्याचा बॅलन्स चेक केला तर त्या खात्यामध्ये पैसे शिल्लक नाही आहेत.
हो. नाही, शिल्लक नाही आहेत.
पण बघू शकतो यांच्या खात्यामधून त्या खात्यामध्ये यांच्या यांची परवानगी न घेता, म्हणजे यांचा मोबाईल हॅक करून सगळी नेट बँकिंग वगैरे व्यवस्था सुरू करून ह्या हॅकर्सने झारखंड राज्यातील चाईबासा या सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये हे पैसे वर्ग केले आणि त्यानंतर लगेच त्या खात्यामधून ते पैसे डेबिट झाल्याचं देखील ह्या स्टेटमेंटमध्ये दिसून येत आहे. आपल्यासोबत जे पहिले शेतकरी होते मेशीचे, त्यांचे पैसे नेमके कुठल्या बँकेमध्ये गेलेले आहेत त्यांच्याकडून आपण जाणूया. तुमचे पैसे कुठल्या बँकेत गेले?
Bank of India, UP, Ghaziabad, UP.
Bank of India, Bank of India Ghaziabad, Uttar प्रदेशमधील ही बँक आहे, ही शाखा आहे. बँक ऑफ इंडियामधील उत्तर प्रदेश या राज्यातील गाझियाबाद या ठिकाणी यांचे पैसे वर्ग झालेले आहेत. आपण बघितलं तर 16 तारखेलाच म्हणजे सेम डेला हा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. पहिल्यांदा 3 लाख रुपये ट्रान्सफर झाले, नंतर 77,800 रुपये यांच्या खात्यामधून वर्ग झालेले आहेत. आता तुमच्या खात्यामध्ये किती रक्कम आहे?
0 0 रुपये.
तुमच्या खात्यामध्ये पण झिरो.
पूर्ण रिकाम आहे.
तुमच्या म्हणजे पूर्ण बँक खातं या भामट्यांनी, या हॅकर्सने, या फसवणूक करणाऱ्या गुन्हेगारांनी खाली करून टाकलं आहे.
झिरो.
त्यांनी नेमकी क्लुप्ती कशी वापरली आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातमीच्या माध्यमातून जाणून घेतलंच आहे. आमचं देखील प्रबंधभूमीच्या वतीनं आव्हान असणार आहे, या ज्या आपल्या व्हॉट्सअपवर जो संदेश येत असेल, एखाद्या अनोळखी क्रमांकावरून जर तुम्हाला APK file येत असेल, सध्या ट्रेंड सुरू आहे, समजा घरकुलाचा फॉर्म भरण्याचा ट्रेंड आहे आणि मग आपल्याला हे भामटे काय करतात की आपल्याला तो जी आवश्यकता आहे हे हेरलं जातं आणि आपल्याला पर्सनल नंबरवर किंवा ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुपला APK फाईलचा एक मेसेज दिला जातो की घरकुल योजना फॉर्म, आणि ती APK file असते आणि त्यावेळेसच आपलं सगळं ते हॅक केलं जातं. जसं PM किसान सन्मान योजना असेल त्याची देखील APK file आहेत. अशा विविध APK नाव देऊन APK file तयार केले जात आहेत आणि असा फ्रॉड या भामट्यांकडून केला जातो आहे. या महाराष्ट्रातील खातेधारकांचे पैसे, या देवळा तालुक्यातील खातेधारकांचे पैसे एकाच्या झारखंड राज्यामध्ये गेले आहेत तर एकाचे उत्तर प्रदेश राज्यामध्ये गेलेले आहेत. गंभीर असा प्रकार आहे. दोन पैसे काबड कष्ट करून जमा केलेले असतात, आपल्या उदरनिर्वाह असेल, आपल्या नियमित गरजा भागवण्यासाठी बँकेत हे पैसे ठेवलेले होते, मात्र पूर्ण बँक खातंच या भामट्यांनी रिकामं करून टाकलेलं आहे. आम्ही प्रबंधभूमीच्या वतीनं तुम्हाला काही टिप्ससुद्धा सांगू इच्छितो की आपण या सायबर फसवणुकीपासून स्वतःचे संरक्षण कसं करावं, हा एक महत्त्वाचा संदेश आम्ही प्रबंधभूमीच्या माध्यमातून देतो आहे आपल्याला. अनोळखी नंबरवरून आलेल्या फाईल्स, विशेषतः APK files कधीही उघडू नका. APK files हा ॲप इन्स्टॉल करण्याचा प्रकार असतो, यामधून तुमच्या मोबाईलचा संपूर्ण कंट्रोल हॅकर घेऊ शकतो. बँकेसंदर्भात आलेल्या OTP link किंवा कॉल्सकडे दुर्लक्ष करा, खात्रीशीरपणे तपासा.
बँक कधीही तुम्हाला फोनवर OTP विचारत नाही. मोबाईलमध्ये आपण ॲप डाउनलोड करतो त्यावेळेस ॲप परमिशन नेहमी तपासा. कुठल्याही ॲपला परवानगी देऊ नका, हा महत्त्वाचा विषय आहे. अनावश्यक ॲप्सना कॅमेरा, मायक्रोफोन, संपर्क, मेसेजेस यांचा ॲक्सेस देऊ नका. व्हॉट्सअपवर आलेल्या लिंक, फाईल्स क्लिक करण्याआधी दोनदा विचार करा. ॲथेंटिक अँटीव्हायरस व सायबर सिक्युरिटीच्या ॲप्स वापरा. बँक व्यवहारासाठी एक वेगळा सुरक्षित मोबाईल किंवा ॲप वापरणं योग्य आहे. सतत आपल्या खात्याचे व्यवहार तपासत राहा. संशयास्पद व्यवहार तात्काळ बँक व सायबर क्राईम विभागाला कळवा. तसेच एक महत्त्वाची वेबसाईट देखील या ठिकाणी दिलेली आहे, www.cybercrime.gov.in या पोर्टलवर किंवा एक क्रमांक आहे 1930 या हेल्पलाईनवर आपले जर फसवणूक झाल्याचे आपल्याला संशय वाटलं तर या हेल्पलाईनवर आपण तात्काळ संपर्क साधावा. तुमच्याकडे जर अशा प्रकारची बनावट फाईल आली तर ती उघडू नका आणि तात्काळ रिपोर्ट करा. सायबर फसवणुकीपासून थांबवण्यासाठी जनजागृती हीच पहिली पायरी आहे. आपल्याला वारंवार पोलीस प्रशासन असेल, बँक प्रशासन असेल, सूचना देत असतं. बँकेतून कधीही आपल्याला फोन येत नाही, कधीही OTP मागण्याचा साठी संपर्क केला जात नाही. हे आपण वारंवार प्रशासन सांगून देखील आपल्याकडून काही चुका नकळतपणे घडत आहेत, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि या संबंधित ज्या खातेधारकांची फसवणूक झाली त्यांनी तर सायबर क्राईममध्ये तक्रार दाखल केलीच आहे, मात्र या भामट्यांनी यांचे खाते पूर्णतः रिकामे करून टाकलेले आहेत. हे पैसे हे केव्हा वापस मिळतील याची तर शाश्वती या ठिकाणी दिसत नाही. मात्र अशा फसवणुकीपासून आपण देखील सावध राहिलं पाहिजे, हेच आम्ही प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपणास आवाहन करतो. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान सोनवणेसह मी वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.